आज मी तुम्हाला शतचंडी यज्ञाची एक झलक दाखवत आहे. अमेरिकेत हे यज्ञकर्म केलं गेलेलं आहे आणि पहा, तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही. इतक्या सुंदर पद्धतीने आंध्र तेलंगणाच्या ग्रुपने ही पूजा मांडली, हे हवन केलं. इकडे नेहमी आम्ही या मंदिरामध्ये जात असतो, घराच्या जवळच आहे म्हणून. आणि खूप सुंदर आयोजन केलं जातं इथे प्रत्येक सणवाराला, विशेष तिथींना. कसल्याही प्रकारचा धांगडधिंगाणा नाही, घाई गडबड नाही, अवडंबर नाही, विभत्सपणा नाही. अगदी पेहराव सुद्धा सात्विक, भारतीय. सर्वत्र दिसतोय तो नुसता भक्तिभाव आणि समर्पण. होम झाल्यावर घरी आलो तरी अंगातून अक्षरशः हवन सामग्रीचा आणि हवनाच्या धुराचा सुगंध येतोय. देह चंदन झाल्यासारखं वाटतंय. खरंच खूप आभारी आहे मी या निमंत्रणासाठी वेदविद्या प्रतिष्ठानाचा. असे दर्शन अशा हवनासाठी योगच असावा लागतो म्हणतात, तेव्हाच आपला सहभाग घडतो. नशीबवान समजतो मी स्वतःला. आणि तुम्हालाही सण समारोह कसे साजरे करावे याची प्रेरणा मिळावी म्हणून हे सर्व शेअर करतोय. निमित्त होतं ते हयग्रीव जयंतीचं. 4 दिवस चाललेला हा समारोह सोहळा होता आणि जसे चामुंडा परमेश्वरीच्या मंदिरात भारतात ही पूजा होत असेल ना, त्याचप्रमाणे अगदी सर्व आयोजन होतं. खूप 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 खूपच भारी. यामुळे मला हयग्रीव जयंतीची महती सुद्धा कळली. भगवान हयग्रीव हे विष्णूचेच अवतार आहेत, ज्यांनी असुरांकडून वेद परत आणले होते. आपण पुन्हा एखाद्या पोस्टमध्ये त्यांच्याबद्दल बोलूयाच. याशिवाय दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेलं श्रावणातलं वरलक्ष्मी किंवा वरदलक्ष्मीचं व्रत सुद्धा मला इथे अनुभवता आलं, पाहता आलं अगदी जवळून. लहानग्यांच्या हितार्थ श्रावणातल्या शेवटच्या 2 शुक्रवारी लक्ष्मी मातेची उपासना केली जाते. याच उद्देशाने आपल्याकडे महाराष्ट्रात आणि उत्तर भारतात सुद्धा जिवंतिका किंवा जिवत्यांचं व्रत श्रावणात केलं जातं. म्हणजे संस्कार आपले तेच सनातनी सारखेच, त्याची कारणं सुद्धा तीच, परंतु साजरं करण्याची पद्धत ही किती वेगवेगळी. इकडे परदेशी भारतापासून दूर असल्याचा हा एक फायदा आहे की इकडे आपल्या भारतातल्या अनेक प्रांतातले लोक एकत्र असतात आणि साता समुद्रापलीकडं हा वेगवेगळ्या राज्यातल्या संस्कारांचा संगम पाहायला मिळतो, जे खरंच खूप मजेशीर आहे. आणि यामुळं आपल्याला एकमेकांच्या संस्कारातून काही चांगलं शिकता येतं, अनुकरण करण्यासारखं असेल तर ते उचलता येतं. मला तर फार आवडतं. तर अशा प्रकारे यावर्षी माझा श्रावण महिना हटके साजरा झाला.